सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. गणेश चतुर्थी गणरायाच्या आगमनासाठी लगबग सुरू असताना कोपरगाव शहरात मोठी गर्दी आहे. शहरातील अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी वीज वितरण कार्यालयाजवळ शनिवारी दुपारच्या सुमारास दोन वळूंची झुंज सुरू असताना दुचाकीवरून येणारे दोघे वळूंची धडक बसल्याने ते दुचाकीसह रस्त्यावर पडले आणि किरकोळ जखमी झाले असून वाहनांचे देखील नुकसान झाले आहे. तसेच या वळूंनी परिसरात उभे असलेल्या अनेक वाहनांना धडक दिल्याने वाहनांचे नुकसान झाले आहे. कोपरगाव शहरातील वीज वितरण कार्यालयाजवळ अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी दोन वळूंची झुंज सुरू असल्याने नागरिकांनी ती बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सध्या कोपरगाव शहरामध्ये मोकाट जनावरांचे प्रश्न ऐरणीवर असून अनेक सामाजिक संघटनांनी नगर परिषदेकडे मागणी करून सुद्धा पालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर पालिका प्रशासन जागे होईल का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
वास्तव चौक या परिसरात दोन वळूंची मोठ्या प्रमाणात लढत झाली. त्या लढतीमध्ये दोन जण गाडीवर जखमी झाले, काही लोकांच्या गाड्यांचे नुकसान झालेले, मार्केटमध्ये पळापळी झालेली. तरी माझी अशी विनंती व नगरपालिका नगरपालिका लवकरात लवकर यांचा बंदोबस्त करावा. मोठी हानी होण्याची शक्यता होती. मोठ्या प्रमाणात त्या जे महिला गाडीवरून पडली दोघं त्यांना मोठ्या प्रमाणात जखमा आलेल्या आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. तर यांचं लवकरात लवकर बंदोबस्त करावा ही विनंती आमची.
कोपरगाव नगर परिषदेला आम्ही एक चार दिवसापूर्वी अर्ज दिला होता. तर अर्ज दिला असताना त्याच्यामध्ये आम्ही नमूद केलेलं होतं, गावातील तारी, झाडे, मोकाट जनावरे, कुत्रे यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा. अर्ज दिला असताना त्याच्यात अर्ज देऊन अनेक दिवस होऊन गेले, पण अजूनपर्यंत नगरपालिकेने काही कारवाई केलेली नाही.
अभिजित राजेंद्र साबळे, राहणार राजरत्न नगर, सिडको, नाशिक याची अकस्मात मृत्यू झाल्याची नोंद कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली होती आणि त्याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याची त्याच्या नातेवाईकांचं सांगणं होतं. संशयाचा धागा हा आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याच्याकडे जात होता. याची खात्री करण्याकरता नाशिक स्थानिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रमोदला मोठ्या शिताफीने अटक केले. मयत अभिजित साबळे याच्या दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री नऊ वाजताच्या सुमारास दारूमधून ब्लड प्रेशर आणि झोपेच्या अतिरिक्त मात्रामध्ये गोळ्या मिसळून त्यास दारू पाजली. मयत अभिजित साबळे याची शुद्ध हरपल्याचा अंदाज घेऊन गाडी थांबवून त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून दिले आणि तो तिथून पोबारा झाल्याची कबुली आरोपी प्रमोद याने दिली. त्या अनुषंगाने कोपरगाव पोलीस ठाण्यात प्रमोद जालिंदर रणमाळे याच्या विरुद्ध दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी भादवी कलम तीनशे सात व तीनशे दोन प्रमाणे कट रचून खून केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहे.
सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून ता तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे.
यावर्षी सर्वत्र चांगला पाऊस झाला. काही ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान झाले, त्यांना सरकारने मदत करावी. राज्यात महिलांवरील अत्याचार आणि दूषित झालेले वातावरण कमी होऊन राज्यातील संकटे दूर होऊ दे, तसेच देशभरात बंधुभाव वाढीस लागून हा देश समर्थपणे चालावा अशी प्रार्थना काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते तथा राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. संगमनेरतील सुदर्शन निवासस्थानी श्री गणेशाची स्थापना झाल्यानंतर ते बोलत होते. पाथर्डी शहरासह तालुक्यात शनिवारी वरुण राजाच्या साक्षीने गणेश मूर्तीची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली. शहरातून सुवर्णयुग तरुण मंडळाने काढलेली मिरवणूक लक्षवेधी ठरली. यावेळी लालच बुरी बला है हे पथनाट्य सादर करत जास्त व्याजाच्या आमिषाला बळी न पडता पैशाची गुंतवणूक करताना सर्व पार्श्वभूमी तपासून पैसे गुंतवा असे आवाहन नागरिकांना करण्यात आले. प्राथमिक शिक्षक बँकेत नियमबाह्य नोकरी भरती, सॉफ्टवेअर खरेदीसह जाहिरात व संचालक प्रवास भत्त्यामध्ये दुपटीने वाढ करून सभासदांच्या तोंडाला पाने पुसण्याचे काम संचालक मंडळाने केले असा आरोप शिक्षक नेते संजय धामणे यांनी केला. सात टक्के व्याजावर बँक चालवण्याचे अभिवचन देऊन सत्तेवर आलेल्या संचालक मंडळाला त्याचा विसर पडला आहे. नियमबाह्य नोकर भरती करून स्वतःचे हित जोपासण्याचे व स्वतःचे खिसे भरण्याचे काम या संचालक मंडळाने केले. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
मंगलमय वातावरणात सुरू झालेल्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नेवासा पोलिसांनी शनिवारी शहरात रूट मार्च केला. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली चार पोलीस अधिकारी, तीस पोलीस अंमलदार व पस्तीस होमगार्ड यांनी संयुक्तरित्या शहरातील दाट लोकवस्तीतून शिस्तबद्धरित्या रूट मार्च केला. शहरातून काढलेल्या रूट मार्चला सकारात्मक परिणाम दिसून आला असून रूट मार्चने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. नागरिकांनी रूट मार्चचे कौतुक करून सुरक्षिततेची भावना व्यक्त केली. लक्षवेधी झेंडा, नृत्य, लेझिम पथकाचा दणदणाट, झांज आणि ढोल ताशांच्या गजरात प्रवरा उद्योग समूहाच्या लाडक्या श्री गणरायाचे जोरदार स्वागत करण्यात आले. सहकारातून समृद्धी ही अनोखी संकल्पना हाती घेऊन शालेय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केलेले सांस्कृतिक कार्यक्रम या गणेशोत्सवाचे वैशिष्ट्य ठरले. चैतन्यमय वातावरणात महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते सपत्नीक श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. उत्सवानिमित्त दहा दिवस सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम पार पडतात. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे कारखाना कार्यस्थळी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. यंदा श्री गणेश उत्सवाचे पंच्याहत्तरवे वर्ष आहे. राहुरी शहराच्या भर बाजारपेठेत अल्पवयीन मुलीला आईकडे सोडतो असे सांगून परप्रांतीय युवकाने तिचा हात पकडून तिचे अपहरण करण्याचा प्रयत्न व्यापारी व युवकांच्या सतर्कतेने फसला. युवकांनी परप्रांतीय आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन करीत मुलीची सुटका केल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक दाखल झाले. धीरज कुलटनकुमार असे आरोपीचे नाव आहे. संबंधित आरोपीवर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी तालुक्यातील जिरायत गावांना निळवंडेचे पाणी मिळावे यासाठी संघर्ष फळाला आला. निळवंडे कालव्याच्या आवर्तनामुळे कानडगाव, निंधेरे, तुळापूर येथील बंधाऱ्यामध्ये पाणी जमा झाल्याने शेतकऱ्यांची चिंता मिटली आहे. मविआ सरकारच्या काळात एक हजार दोनशे पन्नास रुपयांचा निधी मिळाल्याचे निळवंडेची जलगंगा राहुरीत अवतरल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. निळवंडे धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने विसर्गाच्या पाण्याने कालवे ओसंडून वाहत आहे. निळवंडे कालव्यासाठी शेतकऱ्यांनी वेळोवेळी संघर्षाच्या माध्यमातून लढा दिला. आमदार तनपुरे यांनी निधी मिळावा यासाठी पाठपुरवठा केला होता. श्री गणपती बुद्धीची देवता आहे. प्रत्येक चांगल्या कार्यात श्री गणेशाचे पूजन करून सुरुवात केली जाते. अज्ञान दूर करण्याचे काम गणपती बाप्पा करतो असे सांगत समर्थ श्री रामदास स्वामींनी मोजक्या शब्दामध्ये जगाला श्री गणपतीची आरती दिली. प्रत्येक संकट दूर करण्यात स्वतःचे कार्य आणि आध्यात्मिक अधिष्ठानासह ईश्वरीय शक्ती सदैव साथ देते असे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे म्हणाले. दरम्यान यंदा गळीप हंगामासह कारखान्याचे सर्व उपप्रकल्प यशस्वी होऊ दे अशी आराधना कोल्हे यांनी श्री गणरायाच्या चरणी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.